एक गोष्ट, बाबांची कुटी जी सर्व बाजूनी झाकलेली आहे, आणि दुसरी गोष्ट हे समोर जो एक डोळा दिसतो तो आहे ना एक डोळा. आता या दोन गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. जी बाबांची कुटी जी आहे ती झाकलेली आहे, हा मार्ग झाकण्याचा नाही आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, गोवरी या गावी,
वयाच्या हिशोबानं कदम.
जे मला वाटतं जवाहरनगरच्या पुढे आहे, तिथे बाबांचा दौरा गेला होता. बहुतेक अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट असावी, मला लक्षात नाही आहे, म्हणजे वर्ष माहीत नाही पण तेवढ्यातच आहे. बाबा गेले, बाबांबरोबर मी पण होतो त्यांच्या दौऱ्यात. आणि तिथे पराते यार कोणाकडे तरी एक कार्यक्रम होता. हां, नाही त्यांच्याकडे होता की कुणाकडे होता मला नाव माहीत नाही आहे. तर तिथे या मोहाडीचे ढबाले गुरुजी तुम्ही ओळखत असाल, आणि उमरेडचे डॉक्टर सहारकर, उमरेडला एक डॉक्टर सहारकर म्हणून आहेत, हे तिथे आपसामध्ये त्यांचा वार्तालाप सुरू होता. आणि तो वार्तालाप असा होता, थोडं उशीर लागेल तर चालेल का हो काका? हां, कारण मी फार सगळ्यांना समजेल असं थोडं बोलतो आहे, चालेल ना थोडं एक पाच दहा मिनिट उशीर झाला तर? तर तिथे या दोघांचा वार्तालाप सुरू होता. बाबा त्या गाडीतून उतरले, जीप होती आपल्या बँकेची, त्यावेळेस मंडळाची गाडी नव्हती, आम्ही बँकेच्या जीपमध्येच बाबा दौरे करायचे. खाली उतरलो आणि या दोघांचे तिथे ट्युनिंग चाललं होतं, त्याला काय म्हणताय, वार्तालाप म्हटलं तरी चालेल. बाबा म्हणे काय चाललंय तुमचं? तर म्हणे बाबा आमचा हा विषय चालला आहे की जे हनुमानजीचे जे फोटो, बाबा हनुमानजीची जी तस्वीर आहे ती कुठे ठेवायची.
मठ्ठा.
घरात ठेवायची, देवळात ठेवायची? म्हणजे आपण आपण याच्यापूर्वी जेव्हा होतो तेव्हा आपण असा छान देव्हारा करत होतो आणि त्या देव्हाऱ्यात ठेवायची की छपरीमध्ये ठेवायची? आता आपण त्याला हॉल म्हणतो, जे आपल्या बाहेर असतं ते, तर पूर्वी ते छपरी म्हणायचे, बरोबर आहे का? शब्द बरोबर आहे ना, छपरी? हां, तर तिथे ठेवायची का? तर बाबा म्हणे काय तुम्ही सेवक आहात? अरे आपला परमेश्वर खुला आहे, खुला, तो कुठे देवारात बसवणारा नाही आहे. आणि तुमचे हे असे विचार. तेव्हापासून मलाही समजलं. आमच्याबरोबर बरेच लोक होते, मला वाटतं सोनकुसरे होते, राऊत गुरुजी होते, उराडे होते, कोहाड होते, हे सगळी जुनी लोक. मला वाटतं यातले आता एक दोन चारच असतील, बाकी सगळे आपल्याला सोडून गेले. आपला परमेश्वर हा शुद्ध खुला आहे आणि म्हणून तो खुल्या जागेत ठेवलं पाहिजे. आणि म्हणून काटकर साहेब, वाईट नका मानून घेऊ, पण मी तुम्हाला सांगतो की अशी झोपडी तयार करून बाबांना बंदिस्त करून ठेवू नका, नका ठेवू आम्हाला बंदिस्त. बाबा सांगायचे, मी जेव्हा बाहेर जातो तर मी एकटा जात नाही. म्हणजे याचा अर्थ काय? बरेच लोक सांगतील बाबा बरोबर खूप सेवक राहत होते, बरोबर आहे ना? असंच उत्तर देणार ना तुम्ही, की आणखी काही दुसरं उत्तर देणार? त्याचं दुसरं उत्तर असं आहे की बाबा सांगायचे मी एकटा नाही जात आहे, माझ्या डोक्यावर माझ्या परमेश्वर तो पुढे जातो आणि त्याच्या मागे मी जातो आणि माझ्या बरोबर मग बाकीचे सेवक असतात. हे किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही आहे. हा एक म्हणजे कोटी. दुसरं, हा जो इथे जो डोळा दिसलेला आहे, मला एका ठिकाणी एक प्रश्न विचारला होता की बाबांना जो डोळा दिसतो जो दिसला जवळजवळ एक दीड महिना, म्हणजे जेव्हा ते निराकारमध्ये होते, म्हणजे परमेश्वरी रूपात होते, त्या परमेश्वरी रूपामध्ये त्यांना जो डोळा दिसत होता, त्या एका बाईने फार सुंदर प्रश्न विचारला. मी त्या बाईच्या आधी अभिनंदन करतो की असे जे आपल्याला संशयास्पद आहे तो एक डोळा काय आहे. त्या बाईने सांगितलं की बाबा हनुमानजीची जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये फक्त एकच डोळा दिसतो आपल्याला. आता इथे बाहेर असतं तर तुम्हाला बघता आलं असतं, ते कुटीत असल्यामुळे जरा थोडं बघणं कठीण जाईल, पण तुम्ही पुढे बघून घ्या. तर हा जो एक डोळा जो ठेवला आहे हे काय प्रतीक आहे? हे प्रतीक ते आहे जे बाबांनी आम्हाला परमात्मा एक या नावाने ओळख करून दिलेली आहे. तर हा डोळा म्हणजे आत्मज्योत आहे आणि त्या आत्मज्योतीचं नाव आहे परमात्मा एक, तो परमात्मा एक. आणि ही आत्मज्योत तुमच्या आमच्या सर्वांच्या आत्मामध्ये ती विराजमान आहे. ती जर ज्योत जर आमच्या या आत्म्याला जर जागवत नसेल तर आम्ही जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणून ती ज्योत ती ज्योत आमच्या आत्म्यात आहे. आणि या ज्योतीला पासून बाबांनी सांगितलं आहे की तुम्ही जो दिवा लावता, जी ज्योत लावताय, जी ज्योत लावताय ती ज्योत ही पूर्व दिशेला लावा. ज्योत लावायची म्हणजे आता बरेच लोक मी बघितलंय की कोणी फुलवात टाईप लावतात. फुलवात, फुलवात माहित आहे का हो तुम्हाला? माहित आहे? हा, तर ती फुलवात टाईप लावतात. सेवक बंधूंनो, भगिनींनो, फुलवात नका लावू. ती जी ज्योत आहे, मग तुम्ही मातीच्या दिवात लावा नाही तर आणखी कुठल्याही दिवात लावा, ती ज्योत फक्त अशी आडवीच राहिली पाहिजे. मी एका ठिकाणी पाहिलं की आपण जेव्हा हवन करतो त्या हवनमध्ये जो तुपाचा दिवा असतो, कणिकचा असतो ना, त्याला काय कणिकच म्हणताय ना, हं कणिक. तर काही लोकांनी त्या कणिकच्या दिवामध्ये सुद्धा फुलवात लावली. त्याला विचारलं, का रे बाबा? तो म्हणे तुम्हाला नाही माहीत का, पावसाळ्यात हिवाळ्यात थंडी असते, मग ते तूप विरघळत नाही. आम्ही कुठे चाललोय, कुठे आम्ही कुठल्या दिशेला चाललोय? आणि म्हणून ते सगळं जे तूप असतं ते वितळतंय आणि म्हणून ते लावतो. आणि आमचे मार्गदर्शक चुपचाप बघतात. वाईट घटना आहे. आज सगळे नवीन मार्गदर्शक दिसतात मला इथे, बहुतेक जुने आहेत पण त्यांची मुलं असतील, काही फार जुने असतील, आणि ते बघतात त्याच्याकडे. मी एका मार्गदर्शकाला सांगितलं, मी साधा सेवक आहे, मी तुमच्याकडून शिकायला आलो, यांच्याकडून शिकायला आलो. तुम्ही एका मार्ग, का रे बाबा हे काय करतोय तुम्ही, त्याचं नाव नाही सांगत नाही तर मार्गदर्शकाची बदनामी होईल म्हणून हेच उद्या मला ठोकून काढते. तर त्या ह्याच्यामध्ये म्हटलं, हे काय चाललंय काय तुमचं? पावसाळ्याचे दिवस, पाऊस येतो आहे, थंड आहे, ते तिथे ते तूप वितळत नाही आहे म्हणून. अरे म्हटलं, कोणी सांगितलं तुला? तो आडवी जरी ज्योत लावली तरी तूप वितळता, हा माझा अनुभव आहे. तो कधी विझत नाही, सगळं वितळतंय, पण त्याच्यावर विश्वास पाहिजे ना. आता सांगितलं लोकांनी आम्हाला त्याच्यावर विश्वास पाहिजे. मग त्याच्यावर विश्वास आहे का तुमचा? नाही आहे. आणि म्हणून ह्या अशा सगळ्या गोष्टी गडबडी होतात. का होतात? आता कोणतरी सांगेल, बाबा गेल्यानंतर आमची एकता तुटली. एकतेच्या बाबतीत आजपर्यंत तरी मी जुन्या लोकांना किंवा नवीन लोकांना कधीही बोलताना ऐकलं नाही. आणि आम्ही रोज संध्याकाळी प्रार्थना करताना सांगतो, काय बोलतो, परमेश्वराला सांगतो, सेवकात व कुटुंबात एकता निर्माण करणे. कुठे एकता? आता एकता तुटली तर एकाधिकार येईल की नाही? आणि हे एकाधिकार यायला कोण जबाबदार आहेत?
तुम्ही, मी, ही सगळी मंडळी त्यांनी एकता तोडली. कुठे गेली एकता? महत्वाचं हे आहे की आम्ही सेवक कुणाचे, ज्याचे जर आम्हाला जर विचार करायचा असेल तर सुरुवातीपासून केलं पाहिजे. आम्ही सेवक कुणाचे? या मार्गदर्शकांचे. बरोबर आहे ना? हा? नाही म्हणतात बाबा हे मार्गदर्शक. तुम्ही कोणाचे आहात हो? पक्का? म्हणजे एक मला तरी शाश्वती झाली की आपण बाबांचे सेवक आहोत. आता बाबांचे सेवक आहे आणि बाबांनी मंडळ स्थापन केलं. कुणासाठी केलं? सेवकांसाठी केलं. मग मंडळ कोणाचं? सेवकांचं. मग जर तुम्ही मंडळाला सोडून गेले, कोणतरी आता एकाने सांगितलं की मी कुठे त्या मोहाडीत गेलो, त्या बाईकडे गेलो आणि माझं सगळं सुटलं. मग आता जर बाबांचा आदेश हे आहे की सगळ्या सेवकांनी मंडळाशी जोडून राहायचं, तुम्ही जर उद्या जर मंडळ जर तोडलं तर बाबांच्या शब्दाचा मान झाला की अपमान झाला हो? अपमान झाला. मग आम्ही मंडळ सोडून जायचं का? नाही जायचं. ठीक आहे, अकरा लोक येतात जातात, आज हे आलेत उद्या ते गेलेत, एकाधिकार सुरू झाली तिथे या सगळ्या गोष्टी सुरू होणार. आणि एक आणखी परवा कुठेतरी इथे जवळ कार्यक्रम झाला म्हणे डोंगरगावला, मला रिपोर्ट्स मिळाल्यात, मी नव्हतो आलो त्या कार्यक्रमात, पण रिपोर्ट आले माझ्याकडे. आता कोण कसे रिपोर्ट पाठवतात मलाही माहीत नाही, पण आले. तर म्हणे तिथे सगळं त्यांनी एकाधिकारशाहीवर बोलले. आता माहीत नाही यांना लोकांना माहिती आहे, खरं आहे की तेही मला माहीत नाही आहे. आणि सगळा इलेक्शन स्टंट होता. आता मला एक एक सांगा, फक्त शेवटचेच मी बोलतोय आणि संपवतो कारण बराच वेळ होतोय. ही लोक आणखी नाही तर सांगतील तुम्ही एवढं कशाला बोलता. जिथे एकाधिकारशाही आली, जिथे हे सगळं काही आलं, तर या लोकांनी, अंबुलेजी तुम्हाला सांगतोय, तुम्ही लोकांनी काय करून ठेवलं हो मंडळात? जी आमची गुरु माऊली आहे, ज्या गुरु माऊलींनी आमच्या बाबांना परमेश्वर प्राप्ती करता साथ दिली, बाबांनी आम्हाला सेवक नंबर दिले आणि तुम्ही त्या गुरु माऊलीला सेवक नंबर दिला आहे की नाही? किती मोठं हे आहे मोठं. मग गुरु माऊली मोठी की अध्यक्ष मोठे की मंडळाचे अकरा लोक मोठे? आता हे सांगतील आम्हाला माहित नाही. मला माहित आहे कोण कोण नाही म्हणणार आहे. अकरा लोकांमध्ये कोण कोण नाही म्हणणार आहे ते मला पूर्णपणे माहित आहे. मला हे सांगा हो, जर तुम्ही माय आपल्या गुरु माऊलीला जर तुम्ही सेवक नंबर दिला बंधूंनो, तो बाबांचा अपमान आहे की नाही आहे? आहे की नाही आहे? आहे ना? मग अशा लोकांना तुम्ही मंडळात परत ठेवणार? अकराचे अकरा लोक नको. त्याचं कारण काय? त्याचं कारण सांगतो. आज हे पलटले दोन तीन लोक त्या अध्यक्षापासून, पण ज्या माऊलीला तुम्ही सेवक नंबर दिला, तुमची कर्तव्य नाही या सेवकांना जागवायचं. कोण जागवेल? कोण जागवेल? तुम्ही अकरा लोक, ही तुमची सगळी मार्गदर्शक मंडळी.
दिले दिले.
हा हा ठीक आहे, आम्ही आतंकवादी आहोत. बाबांसाठी आम्ही हे म्हणाले आतंकवादी आहोत. बाबांसाठी आतंकवादी कोण हे या सगळ्यांना कळेल. त्याला आतंकवादी म्हणू द्या, नाही तर आणखी काहीही म्हणू द्या, काही घेणं देणं नाही. आम्ही बाबांचे सेवक आहोत, फक्त एवढंच लक्षात ठेवा. आम्हाला स्वावलंबी जीवन व्हायला पाहिजे. किती लोक स्वावलंबी आहेत तो? हे बघा, हे स्वावलंबी लोक आहेत. स्वावलंबीचा अर्थ काय? मी जर त्यागी सेवक झालो आणि त्याच्यानंतर जर माझ्यावर जर काही दुःख आली तर ती दुःख मी स्वतःच माझ्या कुटुंबातलं मी स्वतः शोधून, काय दुःख आले शोधावं लागतं. हा? नुसतं माफी मागून होत नाही. दुःख जर तुम्हाला का आलं हे जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला नक्कीच या दुःखातून मुक्ती मिळते. आणि मी शेवटी एकच सांगतो या सगळ्या माझ्या आया बहिणींना, तुमच्या घरात जर दुःख आलं तर सगळे कुटुंब एकात बसा. तुम्ही पण तुमच्या पत्नी, आई, मुलगी जो कोणी असेल त्याला तुम्ही बरोबर घ्या, बसा, विचार करा. पण विचार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आणि ती गोष्ट ही की हे माझ्यामुळे नाही दुःख आलं. तुम्ही जिथे मी म्हटलं, माझा म्हटलं की सगळं संपलं, काही तुमच्या ह्याच्यात येणार नाही. आणि म्हणून सांगा,
विषय आहे, मला प्रश्न विचारत आहे, त्याच्यावर तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. तुमचा विषय कुठला होता?
या
अनेक प्रश्नाची उत्तरे तुम्ही दिली आहेत मला, परंतु मन तुम्ही जी पुस्तक लिहिली बाबांच्या हयातीमध्ये, त्या पुस्तकीवर लेखक म्हणून तुमचं नाव होता. आता मंडळाने तुमचं नाव हटवण्यामागचं कारण काय? इथं सचिव साहेबही आहेत मंडळाचे.
या प्रश्नाचं उत्तर तर मला नाही देता येणार.
नाही काकाजी, मी जिथं जिथं अडलो तिथं तिथं मी तुम्हाला प्रश्न केला, तुम्ही मला उत्तर दिला, याचा उत्तर नाही दिला आहे. म्हणून मी आता म्हणजे खुलेपणाने इथं विचारलं सगळ्यांच्या समोर, काय कारण काय आहे?
अहो माझा वेळ संपत आला.
नाही तरी पण आम्ही पाच मिनिटं तुम्ही म्हणजे काय म्हणजे खरं कारण काय? कारण तुम्ही पुस्तक ती लिहिली, तुम्ही तेही दाखवलं मला, हाताने लिहिलेली दाखवली.
बघितली तुम्ही?
हा, तुम्हीच बोलत
बघितली म्हणतात बाबा या लोकांनी मला मला
कारण काय आहे ते?
काय आहे,
पूर्वी लेखक म्हणून येत होता त्याच्यावर लिहून
हा, आता नाही आहे.
फक्त पहिली आवृत्ती होती, नंतर नव्हती. कारण त्यावेळेसचे जे लोक होते, हम करे सो कायदा, आणि म्हणून आम्ही जे करू ते फक्त त्याचे उत्तर एवढंच आहे. आम्हाला लोकांनी काही सांगितलं तरी आम्ही नाही ऐकत. त्याचे एक उदाहरण सांगतो चांगलं. थोडं उशीर होतोय, माफ करा मला, मी जरा तुम्हाला पुन्हा सांगतोय. एक कोटी दोन हजार तेरा मध्ये काटेकर साहेब,
हॅलो, आपले तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजूभाऊ कारेमोरे.
खूप दुःख वाटतंय. दोन हजार तेरा आत्मशुद्धीकरणाचे कार्य कधी सुरू झालंय माहितीये कोणाला? कोणाला माहितीये? जुने सेवक, नवीन सेवक? आत्मशुद्धीकरणाचे कार्य सुरू झाले एकोणीसशे सत्याहत्तरला. एकोणीसशे शहात्तरला बँक तयार झाली.
आणि हे एकोणीसशे शहात्तरला बँक झाल्यानंतर बँक, आता बँकेचं म्हटलं की सगळं माहीत आहे, काय कमी जास्त अमुक तमुक होतात, सुट्ट्या कशामुळे ते सगळं तुम्हाला माहीत आहे, ते सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून बाबांनी सांगितलं आता आत्मशुद्धीकरणाचं कार्य केलं पाहिजे. सुरुवात झाली एकोणीसशे सत्याहत्तरला. त्याचं नोटीस असेल तर बघून घ्या मंडळात. दुसरं झालं बारा वर्षा, बाराव्या वर्षी म्हणजे एकोणनव्वदला, आणि तिसरं दोन हजार एकला. पाहिजे असेल तर माझ्याकडे नोटीस आहे, कुणाला पाहिजे असेल तर मला फोन करा, मी पाठवते तुमच्यावर. मला काही काही लपवायचं नाही आहे. मंडळात आहेत की नाही मला माहीत नाही आहे. तर दोन हजार तेरामध्ये जेव्हा सांगितलं, अरे म्हटलं तुम्ही हे काय करते, हे बाबांचं नोटीस आहे हे. त्यावेळी जो कोणी अध्यक्ष होते, अध्यक्षाला नाही मी म्हणत, हे नोटीस. शनिवारची बैठक असते, त्यांनी मला बोलावलं, म्हटलं आम्ही शनिवारी येतो तिथे तुम्ही या. बैठक संपेपर्यंत मला बसवलं, बसलो. आपलं काय, आपण एक रिटायर्ड माणूस, कुठेही गेले की आपलं आरामात बसायचं. आणि सांगितलंय की बाबा या नाही, बारा वर्षानंतर कार्य सांगितलेली आहे, म्हणजे तुम्ही तेराव्या वर्षी करा नाही तर पंधराव्या वर्षी करा. आणि इथे बी नसलो. त्यावेळेस दोन फाड झाले होते. एका फाडमध्ये त्यांनी दोनशे तेराचं कार्य केलं आणि आमच्या मंडळांनी दोन हजार चौदामध्ये कार्य केलं. त्याच्या नोटिसामध्ये सांगितलं, साहेब ठीक आहे, तुम्ही म्हणता ते मान्य करतो की दो बारा वर्षानंतर तुम्ही कार्य करा, म्हणजे तेराव्या बारा वर्षानंतर म्हणजे तेराव्या वर्षी करा, चौदाव्या मान्य आहे. फक्त हा जो नोटीस आहे हा बाबांच्या हयातीत निघालेला नोटीस आहे. या नोटिसाचा अर्थ सांगा मला. सुशिक्षित लोक, महान लोक होती त्यावेळेस. म्हटलं या नोटिसाचा फक्त अर्थ समजून सांगा. मी अडाणी माणूस, मला जे समजतं ते मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगा अर्थ याचा काय आहे.
आणि त्यांनी अर्थ वाचला. मग काय म्हणाले, बरीच हुज्जत झाली हो, अर्धा तास, अर्धा तास हुज्जत झाली. रात्री दहा वाजता मग त्या मंडळातून मी बाहेर पडलो आणि तिथून मी जवळजवळ बारा किलोमीटर लांब राहत होतो. काही साधन नव्हतं, जो मिलता है वो चलता है, भगवान अपने पास है. आणि त्यांनी सांगितलं म्हणे हे अगदी बरोबर आहे, पण म्हणे आम्ही एक मीटिंग घेतली होती, त्या मीटिंगमध्ये एकशे एकोणसत्तर लोकांनी सह्या केलेल्या आहेत, बघून घ्या रेकॉर्ड असेल. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं, काय ठरवलं की दोन हजार चौदामध्ये ते कार्य घ्यायचं. बाबा आता मला मी त्यांना सांगितलं नका करू, हो बाबांचा आदेश आहे, नका मोडू तुम्ही, कोण हमारे दिल में जो आता है वो हम करेंगे. ही पण सांगणारी लोक होती. म्हटलं या तर म्हणे आम्ही आमच्या सेवकांच्या आम्ही जे आम्ही घेतलेलं आहे, जो आम्ही ठराव केलेला आहे तसंच आम्ही वागणार. अरे म्हटलं बाबा, बाबांच्या आदेशाला तुम्ही महत्त्व देता की तुमच्या ठरावाला महत्त्व देता? जे आजकाल चाललेलं आहे, जे आजकाल चाललेलं आहे त्या ठरावाला मग देता आहे. त्यामध्ये आणि हम करे सो कायदा, तुम लोग तो सब काय म्हणे आतंकवादी है. आता म्हणून मी सांगतो, परत सांगतो पुन्हा, ते ही अशी घटना आहे बंधू, तुम्ही जे विचारली तर माझ्याकडे सगळा रेकॉर्ड आहे. कुणाला पाहिजे असेल तर कधी येऊन मोकळेपणाने पाहावं, आणि मी सगळा रेकॉर्ड दाखवायला तयार आहे कुणालाही, कुठे मला लपवायचं नाही. आणि आता यांनी जो प्रश्न केला की तुमचं नाव का विचारलं, तर त्याचा अर्थ कळालंच आहे, हम करे सो कायदा, त्याचं सविस्तर वर्णन केलं. आणि तसंही मी ते पुस्तक लिहिलं आहे, ते कोणासाठी लिहिलं आहे? माझ्या नावासाठी अजिबात नाही. ते पुस्तक जे लिहिलं आहे, जो बाबांचा ज्ञान लोकांना माहीत व्हावं, सेवकांना माहीत व्हावं, म्हणून मी ते पुस्तक बाबांच्या आदेशानुसार लिहिलेलं आहे. आणि पुस्तक लिहितानाही बऱ्याच घटना झाल्या आहेत, आता सांगितलं तर खूप उशीर होऊन जाईल. नाही नाही नाही, ते सांगेन एखाद्या कार्यक्रमात जेव्हा वेळ आली तेव्हा. हां, म्हणजे बघूया आपण, आज तर नाही सांगता येत मला. तर बंधूंनो असं आहे, त्याच्यामुळे मी एक साधा सेवक आपल्यासमोर मला जे माहीत होतं ते सांग.